त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीचा बिगुल वाजला असून नगराध्यक्ष पदासाठी अनेक इच्छुक उमेदवार रिंगणात उतरण्याची तयारी करीत आहेत. मात्र या स्पर्धेत सर्व साधू संतांनी, महंतांनी आपला विश्वास व्यक्त करत माजी नगराध्यक्ष कैलासदादा घुले यांच्या पाठीशी उभे राहत त्यांना शुभेच्छा व आशीर्वाद दिले आहेत. माजी नगराध्यक्ष म्हणून कार्यकाळात कैलासदादा घुले यांनी त्र्यंबक नगरीच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण कामे केली असल्याचं साधू संतांनी सांगितलं. त्यांचा अनुभव, कार्यतत्परता आणि लोकसंपर्क यामुळेच पुन्हा त्यांच्यावर विश्वास दाखवण्यात आलाय. यावेळी उपस्थित साधू महंतांनी येत्या कुंभमेळ्यातील सेवा त्यांच्या हातून व्हावी अशी मनोकामना व्यक्त केली आहे. त्यांनी भाविकांच्या सोयीसाठी आणि धार्मिक नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या योगदानाचेही कौतुक केले.
प्रथमतः ओम नमो नारायण. मी पंचायती आखाडा निरंजनीच्या ठाणापती. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला सक्षम उमेदवार पाहिजे, जेणेकरून त्याला माहिती पाहिजे त्र्यंबक शहराची आणि सर्व कार्य वर्ण राजकीयदृष्ट्या पण त्यांनी करावे आणि इन्न खालच्या लेवल आखाड्यांशी पण संबंधित असावा, असा व्यक्ती आम्हाला त्र्यंबकेश्वर नगरपालिकेत पाहिजे.
आपल्या दृष्टीने त्र्यंबकेश्वरला कसा नगराध्यक्ष हवा, काय सांगाल?
सक्षम काम करणारा आणि सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असणारा असा व्यक्ती पाहिजे.
एक चांगल्या नगराध्यक्षाचं आपण नाव सुचवू शकता का?
आता उमेदवार तर भरपूर आहे, पण आता आमची सगळ्यांची पसंत एकच आहे सगळ्या आखाड्यांची, की कैलास दादा घुले यांना बीजेपीने उमेदवारी द्यावी.
कैलास दादाच का, बाकी देखील उमेदवार आहेत?
सक्षम उमेदवार आहे, अनुभवी आहे, शिक्षित आहे. येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये ते ठोस कार्य करणार आहे. पहिले पण ते नगराध्यक्ष राहिलेले, सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना. अशा व्यक्तीला बीजेपीने उमेदवारी द्यायला पाहिजे. काय आमच्या सगळ्या साधू संतांचं एकच मत आहे.
त्र्यंबकेश्वरमध्ये आता 2027मध्ये कुंभ येत आहे. इथे वेगळे वेगळे कुंभ झाले. असेच प्रकारने 2003च्या कुंभाच्या पूर्वी आमचे भावी नगराध्यक्ष कैलास वसंतराव घुले यांनी बरंचसं काम केलं होतं आणि त्यांचा पिरियड संपला आणि नंतर मग कुंभ आला. 2002मध्ये ते नगराध्यक्ष होते. त्यावेळेस बराच निधी वगैरे आला होता आणि त्यावेळेस त्यांनी साधूकरिता मोठा हिरारीने भाग घेतला होता आणि साधूंना पण मदत करण्यामध्ये त्यांनी फार मोठी मदत केली होती. तर त्याचप्रमाणे एक सुशिक्षित, शिक्षित आणि अनुभवी असे कैलास घुले यांना मी माझ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो की भगवान त्र्यंबकराज त्यांना यश देव आणि त्यांच्या हातून त्र्यंबकची परत येणाऱ्या कुंभाची सेवा घडो. मी ही माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. हरिओम हरिओम.
Trimbakeshwar नगर परिषदेचा बिगुल वाजला आहे. नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार असतील किंवा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असतील, त्यांना तुम्ही काय शुभ आशीर्वाद संदेश द्याल, काय सांगाल?
यावर्षी होऊ घातली त्र्यंबकेश्वर सार्वत्रिक निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये त्र्यंबकेश्वर शहरातील सर्वच पक्षीय किंवा इच्छुक उमेदवार जेवढे बी असतील सर्वांनाच आशीर्वाद देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्या आशीर्वाद स्वरूप आमचे परमस्नेही, आमचे ज्येष्ठ गुरुबंधू त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष एवं ज्योतिर्लिंग मंदिरचे आजी ट्रस्टी, माजी ट्रस्टी आणि या गावाचा एक सामाजिक उपक्रम राबवणारे किंवा गावाचा विकासाचं ध्येय घेऊन एक विकास कार्य करणारं व्यक्तिमत्व आमचं ज्येष्ठ गुरुबंधू कैलासजी घुले, तेही या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदाचे इच्छुक उमेदवार आहे. आणि त्यांनाही आमच्या या गुरुबंधू या नात्याने आमच्या आश्रमाकडनं जे आमचे साधू संत समाज असेल, गुरुबंधू वर्ग असेल, सर्वांचाच त्यांना आशीर्वाद आहे आणि या आशीर्वादाची शिदोरी त्यांच्या पाठीशी राहील आणि ते नक्कीच या नगरीची सेवा करण्यासाठी पुन्हा सज्ज होतील. या मागेही ते नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. नगरीचा कायापालट त्यांच्या हातून बराचसा झालेला आहे. प्रत्येक कुंभमेळ्याचं कार्य असेल, सामाजिक उपक्रम असेल, सामाजिक कार्य असेल, आश्रमाची काही सेवा असेल, आस्थेने ते विचारपूस करून सर्वच नागरिकांची, आश्रमाची किंवा साधू संतांची ते विशेष रूपाने करतातच करतात, पण विशेष करून त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सर्वच नागरिक आज मंदिरामध्ये ट्रस्टी म्हणून ते आहे. मंदिरातली कुठलीही समस्या असेल, साधूंची असो वा नागरिकांची असो, सर्वात पुढे होऊन सोडवणारा व्यक्तिमत्व आज जर गावात जर बघितलं तर कैलासदादा हे एक व्यक्तिमत्व एक आगळंवेगळं आहे आणि त्यांच्या पाठीमागे आमच्या हार्दिक भावना, हार्दिक शुभेच्छा, हृदयस्थ आशीर्वाद हा नेहमीच असेल.
Bureau report, NashikLokshahiNews.